नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धर्मशास्त्रानुसार झोपण्याचे काही नियम सांगणार आहेत. आत्ता तुम्ही कोणत्या दिशेला डोकं करून झोपत आहेत आणि मी तुम्हाला जे नियम सांगणार आहेत त्या दिशेला तुम्ही झोपल्यानंतरनं स्वतः तुम्ही चमत्कार बघू शकतात, त्याचे काय फायदे होतात हे सुद्धा तुम्हाला दिसून येईल. तर अशा कोणत्या दिशेला आपल्याला डोकं करून झोपायचे आहेत, असे कोणते नियम आहेत हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा माणूस एकटा असतो अशा वेळी सुनसान किंवा तुटलेलं घर आहे, ओसाड घर आहे, तिथे कोणीही राहत नाही, अशा ठिकाणी कधीही एकट्या माणसाने झोपू नये. यासोबतच देवाची जी मंदिरं असतात किंवा स्मशानभूमी असते अशा ठिकाणी सुद्धा कधी झोपायचं नसतं. त्याचबरोबर बघा, एखादा व्यक्ती जेव्हा झोपलेला असतो अशा वेळी आपल्याला त्याला उठवायचं असेल झोपेतून तर आपण अचानक त्याला उठू शकत नाही, म्हणजे जोरात ओरडून त्याला असं हलून आपण उठू शकत नाही, जेणेकरून तो दचकणार नाही. तर नेहमी एखाद्या व्यक्तीला जेव्हा आपण झोपेतून उठवतो अशा वेळी त्याला हळू आवाजामध्ये एकदम शांततेमध्ये उठवायचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. एकदम ओरडून किंवा असं जोराजोरात हलवून त्याला उठवायचा प्रयत्न करायचा नाही, हे शास्त्रानुसार पूर्णपणे चुकीचं सांगितलेलं आहे. यासोबतच बघा, आपल्या घरामध्ये जे शिक्षण घेणारे मुलं असतात, जसे की विद्यार्थी आहेत किंवा नोकरी करणारे नोकरदार आपल्या घरामध्ये जेव्हा असतात अशा वेळी त्यांनी जास्त वेळ कधीही झोपून राहायचं नसतं. त्यांनी सकाळी सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून त्यांना प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. असं आपला चाणक्य नीती सांगत असतात की विद्यार्थ्यांनी आणि नोकरदारांनी सकाळी लवकर उठावं, जेणेकरून ती जी कामं करतात तर त्या कामामध्ये त्यांना यश मिळत असतं आणि त्या कामात त्यांची प्रगतीसुद्धा होत असते. त्याचबरोबर बघा, जेव्हा आपण घरामध्ये झोपतो अशा वेळी संपूर्ण घरामध्ये कधीही अंधार करायचा नाही, थोडा तरी लाईट आपल्याला चालू ठेवायचा आहे. पूर्णपणे अंधार हा आपल्याला घरामध्ये करायचा नाही. थोडा तरी उजेड जो आहे तर तो आपल्या रूममध्ये आला पाहिजे. मग अशा वेळी तुम्ही खिडकीसुद्धा उघडी ठेवू शकता, दरवाजासुद्धा उघडा ठेवू शकतात, जेणेकरून बाहेरची लाईट आपल्या घरामध्ये येऊ शकते. किंवा बघा, चंद्राची सुद्धा कधी कधी खूप छान असा उजेड येत असतो, तर तो सुद्धा तुमच्या घरामध्ये आला तरीही चालेल, परंतु संपूर्ण घरामध्ये काळोख करून झोपायचं नसतं. त्याचबरोबर बघा, आपले जे पाय असतात तर ते सुद्धा ओले घेऊन आपल्याला कधी झोपायचं नसतं. जेव्हा आपण कुठून बाहेरून येतो तेव्हा फ्रेश होतो, तर आपले पाय ओले असेल तर ते स्वच्छ आपल्याला पुसायचे आहे आणि यानंतरच आपल्या बेडवरती झोपायचं आहे. हे सुद्धा शास्त्रानुसार पूर्णपणे चुकीचं सांगितलेलं आहे.
जर आपण ओले पाय घेऊन जर झोपलो तर माता लक्ष्मीही आपल्यावरती नाराज होते आणि पाय जर आपण चांगले पुसून कोरडे करून झोपले तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तसेच तुटलेल्या खाटावरती आणि उष्ट तोंडाने सुद्धा आपल्याला कधीही झोपायचं नाही. म्हणजे बघा, आपला एखादा बेड आहे तो तुटलेला आहे, मोडलेला आहे, तर त्यावरती कधीही झोपायचं नाही. बऱ्याच जणांना रात्री खाण्याची सवय असते, खाल्ल्यानंतर तशीच झोपतात, तर असं झोपायचं नसतं. थोडंसं पाणी वगैरे प्या आणि यानंतर आपल्याला झोपायचं असतं. यानंतर बघा, आपल्याला कधीही नग्न होऊन झोपायचं नाही, म्हणजे संपूर्ण कपडे काढून आपल्याला कधीही झोपायचं नाही, वस्त्र घालूनच आपल्याला झोपायचं आहे. आता हा जो नियम मी तुम्हाला सांगणार आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. तर आपल्याला बघा, आपण जेव्हा पूर्वेकडे डोकं करून झोपतो तेव्हा आपल्याला विद्याप्राप्ती आणि शिक्षणामध्ये प्रगती होते. म्हणून आपल्या घरामध्ये मुलं असतील तर त्यांना नेहमी तुम्हाला पूर्वेकडे डोकं करून झोपायची सवय लावायची आहे, जेणेकरून मुलांची भरभरून प्रगती होते आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळत असतं. आणि जर आपण पश्चिमेकडे डोकं करून झोपलो तर आपली तीव्र चिंता जी आहे तर ती वाढत असते आणि म्हणूनच आपल्याला नेहमी टेन्शन वगैरे यासारख्या गोष्टीसुद्धा येत असतात. आणि यासोबतच जेव्हा आपण उत्तरेकडे डोकं करून झोपतो तेव्हा सतत तोटा आणि मृत्यूचे भय जे आहे तर ते आपल्या मनामध्ये असते. आणि फक्त जर तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून झोपले तर तुमची संपत्ती आणि आयुष्य वाढतं. आणि म्हणूनच जर आपल्या घरामध्ये शिक्षण घेणारे मुलं असतील, मुली असतील किंवा एखादी डिग्री धारण करण्यासाठी ते अभ्यास करत असतील तर अशा वेळी तुम्हाला तुमच्या मुलांना आणि मुलींना पूर्वेकडे डोकं करून तुम्हाला झोपायला लावायचं आहे. आणि यानंतर घरामध्ये जे इतर मोठे लोक असतात त्यांनी दक्षिणेकडे डोकं करून झोपायचं आहे, जेणेकरून त्यांची प्रगती होते, त्यांना आर्थिक लाभ होतो आणि यामुळे आपल्या घरातील गरिबी आणि दारिद्र्य अडचणी यासुद्धा दूर होत असतात. त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो व्यक्ती सायंकाळी झोपतो, म्हणजे सूर्यास्ताच्या वेळी जो व्यक्ती झोपतो तो नेहमी गरीब असतो. त्याच्या घरामध्ये कधीही लक्ष्मी येत नाही, त्या व्यक्तीची कधीही प्रगती होत नाही. यामुळे कधीही सूर्यास्ताच्या वेळी कधीही आपण आपल्या घरामध्ये झोपायचं नाही, त्या घरामध्ये लक्ष्मीसुद्धा कधी स्थिर राहत नाही. त्याचबरोबर जेव्हा आपण डाव्या कुशीवरती झोपतो तेव्हा ते आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले मानले जाते. त्याचबरोबर जेव्हा आपण झोपत असतो, झोपताना आपले पाय हे कधीही दक्षिण दिशेकडे नसावे. आपलं डोकं हे दक्षिणेकडे असलं तर चालेल, परंतु पाय हे कधीही दक्षिण दिशेकडे नसावे. दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते आणि जेव्हा एखादा व्यक्ती मृत पावतो तेव्हा त्या व्यक्तीचे पाय दक्षिणेकडे केले जातात. म्हणून आपल्याला चुकूनही आपले पाय दक्षिण दिशेकडे करून झोपायचं नाही.
जर आपण या दिशेला पाय करून झोपलो तर तिथली अशुभ हवा जी असते तर ती आपल्या कानात जाते, आपलं आरोग्य बिघडत असतं आणि आपली जी स्मरणशक्ती आहे ती सुद्धा कमी होत असते. म्हणून कधीही दक्षिण दिशेला पाय करून झोपू नये. त्याचबरोबर जेव्हा आपण झोपत असतो तर झोपताना कधीही कपड्यावरती एखादा टिळा असेल तर तो लावायचा नाही, तो काढून धुवून टाकायचा आहे आणि यानंतरच आपल्याला झोपायचं आहे. त्याचबरोबर बघा, बऱ्याच लोकांना आपण जिथे झोपतो तिथं जेवायची सवय असते, परंतु ती पूर्णपणे चुकीची आहे. तर कधीही आपल्याला बेडवरती बसून हे जेवायचं नसतं, यामुळे आपलं आरोग्य हे बिघडत असतं. त्यात बघा असं म्हणतात की झोपण्याच्या वेळी वाचन करावं, परंतु आपल्याला झोपायच्या अगोदर 15-20 मिनिटे वाचन करायचं आहे आणि यानंतर आपल्याला झोपायचं आहे. लगेच वाचायचं, लगेच ठेवायचं आणि लगेच झोपायचं असं सुद्धा आपल्याला कधीही करायचं नाही. तर हे काही सर्व नियम जे आहेत तर हे झोपायचे होते. कोणत्या दिशेला डोकं करून झोपावं, इकडे झोपल्याने काय होतं, तिकडे झोपल्याने काय होतं, हे संपूर्णपणे मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.